लाव हात.
हॅलो, कोणाचा फोन आला?
हॅलो.
हां.
हां, फुटके टायरवाले का?
हां, बोला की.
फुटके टायरवाले फटाकेच ना?
हां, फटाके फुटके टायरवाले.
आमचं एक टायर फुटलं आहे हो.
बरं.
हजार वीसचं आहे ट्रॅक्टरच्या टॉलीचं.
हां,
टायर मिळेल का आपल्याकडं?
मिळेल की टायर. ट्रॅक्टर कुठल्या कंपनीचा आहे?
ट्रॅक्टर आहे की महिंद्रा कंपनीचा.
महिंद्रा कंपनीचा आहे का?
हां.
हां, भेटेल की.
मग कितीला आहे हो?
त्याची किंमत आहे बघा सोळा हजार ते वीस हजारापर्यंत.
बरं, सेकंड नाही का एखादं?
सेकंड बी आहे की.
आता झालं आहे कसं, आपलं आहे तर बघा पाच ट्रॅक्टर, दोन मशीन आहे त्या, पण डायरेक्ट साईडवर टायर फुटल्यामुळं अर्जंटमध्ये आम्हाला टायर पाहिजे.
बरं. बरं,
आहे का टायर तुमच्याकडं?
आहे की. जुना पाहिजे का?
हां, जुना पाहिजे.
हां, आहे आमच्याकडे थोडासा खिळा लागला होता बारका, एक पाच फूट फाटलेला आहे.
बरं बरं, पाच फूट, फक्त पाच फूट फाटला आहे.
हां, फक्त पाच फूट फाटला आहे.
आणि मग ते आता कसा चालायचा हो?
नाही, आम्ही शिवून तयार करून ठेवला आहे की.
शिवून तयार करून ठेवला आहे?
हां,
बरं, क कोणी शिवला आहे?
आमचं टेलर आहे इथं.
टेलरने शिवला आहे?
हां, काळ्या दोऱ्यानं शिवला आहे.
बरं, दिसत नाही का?
अय, दिसत नाही बिलकुल.
बरं, चालेल का काय महिनाभर?
अहो, एक महिना काय दोन तीन महिने चालेल.
बरं बरं, मग येऊ का न्यायला?
हां, या की. तुम्ही कशासाठी वापरणार आहे पण?
ट्रॅक्टरच्या ट्रॉलीला वापरणार आहे हो.
पण ट्रॅक्टर कुठल्या कंपनीचा आहे?
अहो, तुम्हाला सांगितलं एकदा महिंद्रा कंपनीचा आहे म्हणून.
महिंद्रा कंपनीचा आहे व्हय?
हां.
बरं बरं बरं, अनेक कंपनी असते म्हणून म्हटलं.
नाही नाही, महिंद्रा कंपनी माझं पाचच्या पाचशे ट्रॅक्टर महिंद्रा कंपनीचा आहे इथं.
बरं.
हां, मग आम- आम्हाला कसं झालं आहे, अर्जंटमध्ये पाहिजे आणि जरा गडबड करा, आम्हाला लवकर टायर पाहिजे.
हां हां, या की मग तयार करायला लावतो.
कि किती वेळात येऊ?
आम तुमचं माप सांगा की त्या ह्याचं.
एक हजार वीस हो.
एक हजार वीस.
हां, माप सांगायला काय कंपनी तुमच्या आहे का घरची आहे वी रबराची?
अहो, पण ते फाटलेला टायर आहे ना, ती शिवाय लागतोय.
आता शिवलंय म्हणलं की तुम्ही.
शिवलंय, पण ती माप सांगितलं ना आम्ही शिवणार हो.
बर
तुम्ही हे तोर तयार करून मिळेल.
बर बर, येतोय मग न्यायला.
या की मग माप सांगा की, ट्रॅक्टरचं हे सांगा, कंपनी सांगा.
तुम्हाला कंपनीने काय करायचं हो? एकदा सांगितलं कळतं का तुम्हाला? महिंद्रा कंपनीचा आहे, महिंद्रा कंपनीचा आहे, महिंद्रा कंपनीचा आहे.
अहो
आता पुन्हा चार वेळा सांगतो बघा महिंद्रा कंपनी, पुन्हा विचारायचं नाही बघा कुठल्या कंपनीची ट्रॅक्टर आहे म्हणून सांगतो तुम्हाला.
अहो, पण ते आम्हाला टॉयलेट तसं म्हणजे टेलरला सांगा येतं ना, महिंद्रा कंपनी ट्रॅक्टर आहे, त्याला टॉली आहे, टॉलीला पाहिजे. टॉली कशासाठी? बुसकासाठी वापरताय, बुसकाटासाठी.
नाही नाही, दगडा वापरतो दगडं. काल ड्रायव्हरनं दगडं भरली होती, जरा दगडं वाढायला चालू होते आणि त्यात दोन बकेट जादा टाकल्यामुळे टायर फुटलं हो.
बर, मग टाकाय ना, मापाय टाकून घ्यायचो.
अहो, टाकलं ते ड्रायव्हर पेलेलं होतं.
काय पेलतं?
काय दारू पेला असेल नाही तर काय ताक बीक पेला असेल.
ताक पेला असलो तर उन्हाळ्यात कशाला हे पेती देऊ दारू?
नाही, दारूच पेलते ते, पेल्याशिवाय त्यानं बकेट दोन टाकले कडू ड्रायव्हर कडू बादर जायचो.
आहे ते का? बरं, टॅक ट्रॅक्टर कुठल्या कंपनीचा सांगा.
अहो का तुम्हाला सांगतो, तुम्हाला मालक कुणी केलंय मला सांगा दुकानाचं. तुम्हाला किती वेळा सांगितलंय ट्रॅक्टर माझा आहे महिंद्रा कंपनीचं, पाचशे पाचशे ट्रॅक्टर महिंद्रा कंपनीचे आहे ते.
का हो? बर.
हां, तुम्ही मला प- लय लय आडवं बोलायचं नाही सांगतो तुम्हाला. मला ट्रॅक्टर पाय टॉ- टायर पाहिजे आणि माझं अर्जंट काम सगळं थांबलं या.
हा, लगेच देतो की तयार करून तुम्हाला.
हा, पुन्हा मला विचारायला बघा कंपनी कुठल्या ट्रॅक्टरची, तुम्हाला पहिल्यांदा सांगितलंय मी पाचीच्या पाची ट्रॅक्टर महिंद्रा कंपनीचे आहे ते.
हा
बरं, ह्याच्या पुढचं सांगतो मला, ट्रॉलीला टायर पाहिजे, माझ्या ट्रॅक्टरला नाही पाहिजे.
हा अहो मग तसं सांगा की तुम्ही ट्रॉलीला पाहिजे, ट्रॅक्टर महिंद्रा कंपनीचा आहे. आम्ही ट्रॉली कुठं असते का महिंद्रा कंपनीचे?
हा, म- महिंद्रा कंपनीचं ट्रॅ ट्रॅक्टर आहे आणि आम्हाला ते दहा एक हजार वीसचं टायर पाहिजे.
मग असं तुम्ही बोलला पहिला ट्रॅक्टर ह्या कंपनीचा आहे, ट्रॉली वेगळी आहे, ट्रॉलीसाठी टायर पाहिजे.
बरं ठीक आहे, मग किती वेळा देऊ?
एक एक दोन तीन तासात द्या की.
ब- नाही लय उशीर होतो बाबा, तीस एक मिनटात देतो बघा, लव जवळ आहे तुमच्या दुकानापासून.
नाही हो, ते टेलर आमचा येणार आहे, टेलर गेला जेवण करायला, शिवून घेणार ते टायर.
बर बर, काय शिवून घेताय? बर बर बर, घ्या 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 मग येतो.
अहो काळ्या धाग्यान शिवतेत, काळा कुळकुळीत धागा असतोय, दिसत नाही.
ट्रॅक्टर कुठल्या कंपनीचा?
ट्रॅक्टर सांगा तुमचा कोणता कंपनीचा आहे तर सांगाय बरं आम्हाला टेलरला.
ना ना गाडी काढ रे. ह्याला किती वेळा सांगितलं बरं का ट्रॅक्टर महिंद्रा कंपनीचं, पुन्हा फिरून महिंद्रा कंप महिंद्रा म- म्हणतो ट्रॅक्टर कुठल्या कंपनीचा आहे, ट्रॅक्टर कुठल्या कंपनीचा आहे. तुला करायचं आहे काय मला सांग न- न- नक्की. तुला ड- दुकान टाकून दिलं कोणी? वडिलाकडे लय पैसे दिसतात तुझ्या, तुझे लायकी नाही का तू दुकान चालवायची. तू माणूस पुढचा गडबडीत आहे, त्याला का कामं असते ते, ते मुरुम वाढायचं आहे, दगडं वाढायचे ते, आणि तो काय लावलं रे मगाच्यापासून ट्रॅक्टर कुठल्या कंपनीचा आहे, ट्रॅक्टर कुठल्या कंपनीचा आहे.
अहो मग ट्रॅक्टर विचार पाहिजे कुठल्या कंपनीचा आहे.
मग सगळं खरं आहे तुमचं, पण पुन्हा मला विचारायचं नाही बघा ट्रॅक्टर कुठल्या कंपनीचा आहे.
मग
सांगतोय मी तेवढं ऐका. मला टायर पाहिजे, तीस मिनिटात मी येतोय तिथं.
बरं ते ट्रॅक्टरचं माप सांगा.
अहो महिंद्रा कंपनीचं ट्रॅक्टर आहे हो, त्याला काय करायचं तुम्हाला? हजार वीसचं टायर पाहिजे मला, हजार वीसचं. तो अगं नाना गाडी काढ ह्याला धावतो. काय झालं आप्पा, कोण बोलतोय?
आहा
म- मला सांगा, मला सांग नाना गाडी काढ, गाडी म- म- ह्याची काढ, स्कॉर्पिओ काढ, त्यात लाकडं दांडकं बिंडकं स्टॅम्पा बॅट बीट काय घ्यायचं घे, याचा आज फोडूनच काढतो दुकान.
काय आमची आमची बी लय आहेत माणसं इथं, लगेच बोलवतो.
तुझं दुकान कुठं आहे तेवढं मला सांग.
आमचं दुकान असू द्या कुठं जराचं.
तुझं दुकान जर नाही इसकटलं वागा, तुझं टायर नाही जर पेटवली, र- रस्त्यावर इसकटून लावली तर नावचा आप्पा नाही.
अहो टायर आम्ही पेटवायसाठी ठेवली ती की.
आणि टायर तुमचे पे मी पेटवणार आहे तुम्हाला, तुम्हाला सांगतो तुमचं सगळं इसकटून टाकलं जाईल.
अहो लागणारी माणसं नेते की विकत आमच्याकडे.
अहो मला टायर पाहिजे हो, तुम्ही कशाला फुटलं बोलताय मला काहीच कळत नाही.
ट्रॅक्टर सांगा की कुठल्या कंपनीचा आहे.
आता ह्याचा बघा नाना गाडी काढ रे, ह्याच मस्त काय शिरावलेलं आहे ना, ह्याला आता इसकटल्याशिवाय सोडत नाही बघायचं काय.
अहो तुम्ही ट्रॅक्टर सांगा, ट्रॅक्टर सांगत नाही तुम्ही, असंच म्हणताय का दांडकी आणतो गाडी आणतो हे करतो. आमच्यात बी आहे ते, ट्रेनच बोलवतो माणसं.
माणसं ट्रेननं बोलव ना विमानानं बोलव, आम्हाला तेच देणं घेणं नाही. मला ट्रॅक्टर पाहिजे, ट्रॅक्टर टॉ टायर पाहिजे, टायर आहे का नाही मला न सांग एक पहिलं, माझं अर्जंटमध्ये आहे.
मग मग अर्जंटमध्येच आम्ही विचारतोय तुम्हाला, टाय ट्रॅक्टर कुठल्या कंपनीचा आहे?
ए बाबा, मला तुझा ट्रॅक्टर नको, टॉली नको, काय नको, माझ्या मशनी बंद पडू दे, ट्रॅक्टर बंद पडू दे, तुला काय करायचं?
अहो तुम्ही ट्रॅक्टर मग पाच सहा ट्रॅक्टर मशीन आहे म्हणताय, तुम्ही जुनं ट्रॅक्टर हे टॉय टायर कसं वापरता?
अरे बाबा, मी ज्या वेळेला माझी दहा एकर जमीन आहे त्यातले सहा एकर इकल्या, पाच ट्रॅक्टर आणि दोन मशनी घेतल्या त्या. आता माझ्याकडे नाही तर पैसे, म्हणून मी टाकायला लागलो जुनं. तुला काय करायचं आहे त्यानं?
अहो त्याच्यापेक्षा आता राहिली आहे तुमची ती काय घे आणि पुन्हा ते हे घ्या घ्या टायर घ्या.
रॉंग नंबर म्हणा. बर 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 हां.
रॉंग नंबर कुणाला लावलाय तुम्ही फोन? कुणाला लावायचा होता?
अहो फुटके टायर फुटाके यांनाच लावलंय हो.
अहो बघून लावत जावा.
हे कुठं लागलाय फोन मग?
अहो बघून लावत जावा. कुणाला लावताय, कुणाला बोलताय तुम्ही?
मग इतक्या उशीर काय तर दात पेटलं पेटलं होतं का तोंड पेट तुमचं? का आग लागली होती तोंडाला?
अहो तुम्ही बोलताय त्या हिशोबाने आम्ही बोलतोय.
काय बोलताय तो या हिशोबाने? आधीच सांगायचं ना मग रॉंग नंबर आहे.
हा तुम्हाला कळत नाही का?
बिनकामाचा माझा तीस मिनिटं वेळ घालवला.
हा काय मूर्ख आहे तुम्ही?
ठेवा फोन, फोन ठेवा फोन. मूर्ख म्हणलं कुठूनच टाकीन सगळं सांगतो बरं का तुम्हाला.
काय इसकटचं आहे आमचं?
ना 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 गाडी काढ.